तुमच्या समस्येवर काय उपाय आहे? तुम्हाला इथे सांगितलं जात आहे की धीर धरा, त्या तुमच्या समस्येकरिता काय करायला हवंय ती कृती करा. तुमची धावपळ होत असेल, कसरत होत असेल, भीती निर्माण झाली असेल, ओढाताण होत असेल तरी निश्चिंत राहा. तुम्हाला आत्ता थोडी मेहनत करावी लागेल, पण तुम्ही जे काही कराल त्यात तुम्हाला ईश्वर साथ देणार आहे. तुम्हाला फक्त धीर धरायचा आहे आणि श्रद्धा ठेवून पुढे चालत राहायचं आहे, जेणेकरून जो भार तुम्ही एकट्याने उचलत आहात, सर्व सर्व काही एकट्याने करत आहात, त्यामध्ये तुम्हाला सहकार्य मिळेल. परिवर्तन येत आहे, लोक तुम्हाला सहकार्य करतील, अनेक जणांबरोबर तुम्ही काम कराल, मिळून काम केल्याने तुमचा भार हलका होईल आणि जी काही तुमची समस्या आहे त्यातून तुम्ही बाहेर याल.